चांदोलीत अतिवृष्टी सुरूच, परिसरात पूरस्थिती कायम. चांदोली धरण पाणलोट क्षेत्रात मुसळधार पाऊस सुरूच आहे. वारणा नदीला महापूर आला आहे. शनिवारी सकाळी धरणाच्या सांडव्यातून 15,785 क्युसेक्स व वीज निर्मिती केंद्रातून 600 क्युसेक्स असा एकूण 16,385 क्युसेक्स विसर्ग वारणा नदीपात्रात सोडण्यात आल्याने वारणा नदीला महापूर आला आहे. काळुंद्रे उबाळवस्ती पाण्याखाली गेली आहे, तर सोनवडे स्टँड रोड परिसरातील घरांना पुराच्या पाण्याने वेढा दिला आहे. आरळा पाटीलवाडी इनामवाडी जाणाऱ्या मार्गावर पुराचे पाणी आल्याने वाहतूक ठप्प झाली आहे. चांदोली परिसरात मुसळधार पाऊस सुरूच आहे. आज अखेर धरण परिसरात 2341 मिलीमीटर पाऊस पडल्याची नोंद येथील पर्जन्यमापन केंद्रावर झाली आहे. सध्या धरणात 14,520 क्युसेक्स पाण्याची आवक होत असल्यामुळे धरणाच्या पाणी पातळीत झपाट्याने वाढ होत आहे. सध्या धरणाची पाणी पातळी 622.95 मीटर इतकी झाली असून धरणात 30.24 TMC पाणीसाठा झाला आहे, तर धरण 87.91% भरले आहे. 24 तासात धरण क्षेत्रात 73 मिलीमीटर इतक्या अतिवृष्टीचा पाऊस झाला आहे. अशी माहिती STN मराठीचे शिराळा शहर विशेष प्रतिनिधी शिवाजी कुंभार यांनी दिली.
याबरोबरच हे बातमीपत्र संपले. पुन्हा भेटूयात पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत नमस्कार.